मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलला आपलं स्वागत आहे. चॅनलला असा सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे कोरेगाव मैदानात. आज पाहूया कोणकोणती बैल गटपास झाली आणि सेमीसाठी पात्र ठरली. मित्रांनो, नाना भेटले ती या. आज गाडी चांगली पाहिली नाना का हो?
ना गाडी पाहायला चांगली.
है का ना? आज फोन आले का भरपूर जणांचं?
फोनच बंद आहे माझा, मी अड्ड्यात चालूच ठेवत.
होय. सनी ड्रायव्हर, आज कुठली गाडी पळावली?
गाडी पावली आज बुधातली राघवची.
राघवची बसली का? चालतंय नाना, शुभेच्छा बरं का. विठ्ठल नानांचा नाग्या गटपास झालाय सतरामध्ये. आज नानाने गाडी चांगली पळावली.
आला का पोरा काय
हा बाई, आज गाडीला स्पीड लागले ना, गाडीला गती लागली.
लागले.
आज तुमची गाडी सुट्टी लागली आहे.
सुट्टी लागली.
पायरा पण चांगला केलाय नानाने आज.
हा, नानांच्या मोठ्या भावाने केला, अजय शेठ जाधव कलेढोण.
होय, अजय शेटने केलेला.
हा.
त्याची अशी मान खाली घालून पळतोय.
हा, त्याला ती सवयच आहे पहिल्यापासून.
सवय आहे ना.
हा.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
कडगुणचा पुष्पा गटपास झालाय. आज किती वेळात पळाला?
तिसऱ्या गटात.
तिसऱ्या गटात पळाला.
हा.
आज कुणाबरोबर पायरा होतो?
बादल, माझा भावांचा बादल.
कुणाचा?
म- माझा भावा.
मादा बुवांचा.
हा.
आधी पावली की ही गाडी?
हा, पेडगावात फायनलला राहिलेली.
राहिलेली तीच गाडी आज.
हा. हो.
या गाडीला गती लागते तुमच्या?
हा, चांगली खालनं वरपर्यंत गटी चांगली लागते.
आज सुट्टी गाडी लागली.
हो, सुट
ह्या सीझनला भरपूर फायनल झाल्या ना?
हो, नऊ फायनल झाल्या ह्या सीझन ह्या सीझनला.
नऊ झालं फायनल. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
सोन्या, कुठल्या गावचा सोन्या? उंबरड्याचा सोन्या. आज किती वेळात पळाला?
पंधरा त्याला त्याला घे.
पंधराव्यात गटपास झाला ना? आज कुणा संग पळाला भैया?
सोनावाडीचा.
निमसोडचा कॅप्टन. होय. आज कोण ड्रायव्हर, कोण गाडी होतं?
पुढे.
पपुडावर आरवडी.
आवारवाडी.
होय, चांगली पाहिली ना तुमची गाडी. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
बरोबर.
मित्रांनो, आपशिंकरांचा राहुल गटपास झाला आज. आज राहुल आज बारामध्ये बारामध्ये पाहायला आहे का? आज कुणा संग पाहायला?
रावड्याच्या संग्राम.
संग्राम. या आधी केलेलं का नियोजन कधी?
विंगला राहिलेली गाडी.
राहिलेली.
हम्म.
चांगली पाहिली मग गाड्या.
हम्म.
गुलालातली गाडी आहे नाही?
हो, डबल सुटून आलेली गटाला पहिली.
हां.
परत डबल माघारी नेऊन गाडी गट काढली. सुटून आलेली खालनं गाडी.
चाल, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, पुदेवाडीकरांचा तेजा गटपास झाला आज. आज पहिल्यामध्ये तेजा पाहिला. निशान, शिरावड्याचा निशान आज गटपास झालाय. किती वेळात पाहिला आज?
आठ मध्ये पळाला, सहा नंबर फाटी.
आठमध्ये.
हो.
होय. आज कुणासोबत पाहिला हो?
आज देवा.
देवा.
हो.
देवासोबत पळाला. कुठला देवा?
माळशिरसचा.
माळशिरसकरांचा देवा.
हो.
गाडी पाहिली ना सुंदर तुमची?
गाडी एक नंबर.
आता बैल जाईल तिथं फायनल करतोय.
गुलाला हो, गुलाला सलग आता चार मैदान गुलाल गेली.
किती दाती झाला आता?
दुसरा आत्ता.
दुसरा आहे ना?
हो, दुसरा झाल्यापासून मग आता गुलाला आहे कायम.
चालतंय ना हो.
मारतंड.
तो मारतंड आहे. आज किती वेळात पाहिली गाडी तुमची?
तेरामध्ये पळाली.
आज घरची गाडी पाहिली ना?
घरचाच पळावला.
मल्हार आणि मारतंड.
मारतंड एका आईची वय दोन्ही.
होय, भाऊ भाऊ चांगली गाडी गटून पळते.
हा, भाऊ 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 आहे. पळे हा.
ह्याला आज डावीने ते उजवीने टाकलेला मोठा.
हो हो.
ही गाडी आधी पण राहिलेली ना?
नाही, आधी एक नंबर केलताय ना सातेवाडीत ह्याच्यावर रामाबरोबर.
होय, एक नंबर केलेला.
हा. हा, सातेवाडीच्या मैदानात.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. काय ना वासराचे ह्या बादल, भाकरवाडीचा बादल आज गटपास झालाय. आज कुणा संग पाहायला हो? पुष्पा बरं पाहायला. चांगला पायरा होता मग. मुशरफ ड्रायव्हर नाव पुकारलेलं आज. गाडी सुंदर पाहिली हा, कडनं पाहिली गाडी. त्याचं काय नाव?
अं, दादा लक्षा नाव आहे.
लक्षा.
हां.
लक्ष आज गटपास झाला.
हां, झाला.
आज कुणा संग पाहायला?
अं, घरची गाडी होती, बापू आंबेकरांचा रॉकी आणि हा लक्षा बापू आंबेकर आणि साहेबराव पाटील कदम यांचा.
हा. होय, तुमच्याकडे असतो का ह्यो बैल?
हां. हां, बापूंच्या घरी आहे. यवतमाळचा बैल आहे तसा, बापूकडेच आहे. मागच्या वर्षी पण आलो तो बापूजवळच होता, आत्ता आलो बापूजवळच आहे बैल.
त्याचा फायनल झालेला दिसते ती.
हां, झालेले.
है का ना? उजवीनं पळतोय.
उजवी दोन्ही खांदी पळतो, दोन्ही खांदी पळतो.
दोन्ही खांदी.
इथं आलो तेव्हापासून फक्त उजवीला आणलंय, आता बघू समोर.
चालतंय. वासराचं नाव काय हो?
रॉकी.
हो, बापूंचा रॉकी ना?
हो.
मित्रांनो, बापू आंबेकर आणि सतीश काका बर्गे यांचा रॉकी आज किती वाजता पळालाय?
दहाव्या.
दहाव्यामध्ये गट पास झालाय.
हो.
आज कुणा संग पळाला हो?
लक्षा संघ.
लक्षा कुठला?
हे आमच्या इकडला साहेब.
चाळीस चाळीस लक्षा.
नाही नाही, साहेबराव पाटील हिवरा संघ.
होय
ते बापू बापू आंबेकरच्या इकडे आहे.
होय, बापूंच्या पशी आहे.
हो, बापूचाच आहे तिकडे.
चांगलं नियोजन केलं आज मग.
हो, घरचीच गाडी आहे.
वासरू चांगलं पाहिलंय वासरू.
हो, घरचीच गाडी आहे बापू.
ही आहे ना पलीकडं?
ते पलीकडे.
चौदा मध्ये गटपास झालाय का हो? काय नाव आहे ह्याचं?
नाव सांगा मालक.
काय नाव आहे तर?
मस्त.
नाव मस्तान आहे.
मस्त नाही?
हा.
कुठल्या गावचा भाया मस्त?
शिवतर.
शिवतरचा.
हा.
आज कुणाबरोबर पळाला?
सासुराचा लक्षाभर.
सासुरवाचा लक्षाभर.
हा.
चांगली गाडी पळाली तुमची.
हो, चांगले पळाले.
होय, किती वय आहे ह्या बैलाचं?
हा. बैलाच साडेतीन वर्ष.
होय,
हा.
चार दाते.
हो, चौथा.
चौसा आहे.
हा.
चालतंय, शुभेच्छा भैया तुम्हाला.
हा.
संघ निंबूर यांचा.
मित्रांनो, गोविंदा गटपास झालाय. आज कुणा संग पळाला?
आज कापेलचा बाजी.
कापिलच्या बाजीवर. आधी गाडी पळाली का भैया ही?
हा, पडलेली, पण पाऊस पडल्यामुळे काही सेमी झाला नव्हता, फायनल झाला नव्हता. तेव्हा तर गाडी गटात कोणी झुपलीच नव्हती, एवढ्या गाडीला गॅस लावला.
होय. तो आज उजवीनं झोपलेला का?
हा, उजवीनच पळतो.
चांगला पळाला.
कड.
कडनं पळतोय, चांगला पळतोय मग.
हो. हम्म.
शुभेच्छा तुम्हाला.
हो.
त्याचं काय नाव आहे?
वजीर.
वजीर. आज किती वाजता पळाला?
नवव्या गटात.
नवव्या गटात आज गटपास झाला ना?
हा, आज गट पास झाला.
आज कुणा संग होता भैया?
घरचीच गाडी होती, कन्याखेडचा पाखरे.
पाखऱ्या.
हा.
होय, चांगली पळाली गाडी मग आज तुमची.
हो.
त्याचं फायनल झालं का आपल्या बैलाचं फायनल वगैरे?
आहे ते चार पाच फायनल आहेत.
चार पाच आहे ती.
आहेत त्या.
आज डावीनं झोपल्याला.
हा, आज डाव्यानं झोपला.
होय, चालतंय भैया, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
काय नाव हो बैलाचं?
लक्ष.
तो कुठल्या गावचा?
सासुरे जांभवाडी.
होय. आज गट पास झालाय.
हो.
आज किती वाजता पळाला?
चौदाव्यात.
चौदाव्यामध्ये. आज कुणासोबत पळाला?
शिवतरचा शिवतरचा बैल होता. करण ड्रायव्हर.
शिवतरचा बैल होता. कुठला?
करण ड्रायव्हर शिवतर.
करण ड्रायव्हर शिवतर.
हो
गाडी चांगली पळाली ना तुमची?
हो हो.
फायनल वगैरे झालेत का वयाचे?
अं, बैल आता एक आम्ही आता जालन्यावरून बैल आणला, एक चार मैदान झालं, तीन मैदान गट पास गेला, तर चौथं मैदान आहे.
हां, होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
एक मैदान फक्त फेल गेलं, अजून फायनल नाही आलं. धन्यवाद.
काय त्याचं छब्या गटपास झालाय.
छब्या.
किती वेळात पळाला आज?
तीस मध्ये तीन नंबर तासात.
तीसमध्ये तीन नंबर.
हा.
आज कुणासोबत पळालाय?
अं, हिर्या ह्यो. गार्डीकरांचा हिर्या.
गाडीचा हिऱ्या.
हा, उजवीला हिर्या पळाला, डावीला कोशवाडीकरांचा छब्या.
आधी पाहिलेली की गाडी?
नाही. पहिल्यांदा.
पहिल्यांदाच पळाली.
हो.
चांगली पळाली आज.
हो.
ह्या बैलाच फायनल किती झालं?
फायनल एक दोन तीन गो आहेत फायनल.
गुलाल आहे ती का?
हो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. वासराचं नाव काय हो ह्या? बारामध्ये संग्राम गटपास झालाय. शिराळाचा संग्राम आहे. होय, चांगला पळाला आज. किती जाते हो?
दुसरा आहे.
तुसा आहे. चांगलं पळतंय मग.
हो.
फायनल किती झाले होते आत्तापर्यंत?
फायनल सहा झाली.
सहा झालं. चांगलं झाले ती मग. दोन्ही खांदी का एक खांदी?
दुई खांदी आहे ते हो, पण एक खांदीच आम्ही हाणतो.
हां, एक खांदी आणताय. चालतंय. लक्ष्मणराव गटपास झालाय आज. विठ्ठल नानाच्या नाग्यासोबत पळाला. विमान अठराव्यात गटपास झाले. आज विमान कोणासोबत पळाला हो? आत्ताच आलाय ह्यो हिऱ्या ना? हिऱ्या आज किती वाजता पळाला?
तिसाव्यात.
तीसमध्ये गटपास.
हा.
आज कोण छाब्यासोबत पळाला?
हा, छब्यासोबत.
त्यांनी सांगितलं आज गाडी सुंदर पळाली तुमची, आहे ना?
हो.
हे एकच खांदी बोलतोय का दोन्ही खांदी?
एक खांदी उजवी.
उजवी ना?
उजवी.
पब्लिक ना का आत ना?
पब्लिक ना.
होय.
किती वयाचं मैदान आहे?
मैदान आता पहिली बरीच होती, पण आता ह्या चालूला म्हणजे आता आज पहिल्यांदा गट काढला इथं पायरा प- पुरत नव्हता.
हं. होय, चालतंय. अठ्ठावीसमध्ये गटपास झालाय ना?
हा, डमरू.
काय नाव आहे ह्याचं? डमरू.
हम्म.
तो कुठल्या गावचा डमरू?
प्रकाश पहलवान कारवे.
कारव्याचा डमरू.
हा.
आज कोणासोबत पळाला?
आज पुसेगावच्या सोन्या संघ.
कुशेगावच्या सोन्या. बरं, गाडी चांगली पाहिली ना तुमच्या आज?
हम्म. गाडी चांगली पळाली.
दुसरा असेल ही.
अं, चौसा झाला.
चौसा झालाय.
हम्म, चौसा झाला.
गुलाल झालं का?
बोला झाले तीस पस्तीस बोला झाले.
झालेत मग चांगला.
हम्म, हम्म.
एक खांदे पळतोय का?
दोन्ही खांदी, पण आम्ही जास्त करून उजवीनच पळू.
दोन्ही. होय, चालतंय.
हम्म.
कोरेगावकरांचा माहिती आहे, गटपास झालाय. पहिलवान नमस्कार.
नमस्कार.
आज कुणासोबत पळाला हो?
स्वस्तिक ग्रुप नुने यांचा स्वस्तिक.
नुन्याचं स्वस्तिक.
हा, हो, नियोजन चांगलं केलंय.
चांगलं नियोजन केलेलं आज. तो पण चांगला पळतोय.
हो, चांगला बोलतोय.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला बरं का.
धन्यवाद.
काय वासराचे?
बलराम.
बलराम. ह्या कुठल्या गावचा बलराम?
तो नावीचा वजीर, त्याच्या दावणीचा आहे.
न- वजीरच्या दावणीचा आहे.
हो.
चांगलं वासरू आहे मग. आज कुणा बरं पळालं?
आज ह्यो बलमा आमचाच आहे, पाहुण्यांचा आहे.
ह्या बलमासोबत पळालं. घरचंच नियोजन केलंय मग.
हो, घरचं.
हे वासरू आदत आहे ना?
हो, आज.
चांगलं पळालं का आज?
हो, चांगलं.
शुभेच्छा तुम्हाला.
हा.